आणि बातमी आहे 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी ही समोर येत आहे. 12वीची परीक्षा ही 21 फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. तर पेपर सुरू होण्यापूर्वीच विद्यार्थ्यांना अर्धा तास अगोदर परीक्षा केंद्रावर उपस्थित राहणं आता बंधनकारक असणार आहे. पेपर सुरू झाल्यानंतर आलेल्या विद्यार्थ्याला परीक्षेस बसू दिले जाणार नाही. विद्यार्थी 12वीच्या परीक्षेवेळी एकामागे एक बसणार नाहीत. वेगवेगळ्या परीक्षा केंद्रांवर विद्यार्थ्यांचे क्रमांक हे असणार आहेत. याआधी विद्यार्थ्यांना पेपर सुरू होण्याच्या 10 मिनिटं अगोदर प्रश्नपत्रिका दिली जायची, पण आता ही पद्धत बंद करून विद्यार्थ्यांना पेपरच्या शेवटी 10 मिनिटांचा वाढीव वेळ हा दिला जाणार आहे. तसेच कॉपीमुक्त हे परीक्षेसाठी परीक्षा केंद्रांच्या 100 मीटर परिसरातील सर्व झेरॉक्स सेंटर त्याचप्रमाणे कम्प्युटर क्लास पेपर होईपर्यंत बंद राहणार आहेत. ज्या परीक्षा केंद्रावर कॉपी होईल त्या केंद्र संचालकावर कारवाई देखील करण्यात येणार आहे. सर्व परीक्षा केंद्रावर पोलीस बंदोबस्त हा देखील वाढवला जाणार आहे. तसेच केंद्रावर सीसीटीव्हीची ही करडी नजर राहणार आहे. जिल्हा स्तरावर 7 भरारी पथके देखील तैनात करण्यात येणार आहे आणि परीक्षा केंद्राच्या परिसरात कलम 144 देखील लागू करण्यात येत आहे. 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे.